सरपंच साहेब नमस्कार.
नमस्कार साहेब.
आंबेगाव तालुक्यामध्ये हवा कोणाची?
आंबेगाव तालुक्यात हवा दिलीपराव वळसे पाटील साहेबांचीच हवा राहणार आणि या आंबेगाव तालुका वळसे पाटील साहेबांनी तळ हाताच्या फोडाप्रमाणे जपलेला आहे आणि प्रत्येक शेतकऱ्याला आणि प्रत्येक अ, आपल्या प्रत्येक अ, म- वैयक व्यक्तीला न्याय द्यायचं किंवा कुठली काही अडचण असू द्या, वळसे पाटलांनी कधी पाहिले नाही का हा विरोधक असेल किंवा आपला माणूस असेल, प्रत्येक सर्व जनतेला न्याय द्यायचा साहेबांनी क- न्याय दिलेला आहे आणि हवा ही वळसे पाटील साहेबांचीच असणार आणि वळसे पाटील साहेब हे कणकणीत आणि दणदणीत मतानेच निवडून येणार. धन्यवाद.
तर अनेकांच्या अंगामध्ये येते कमी आमदार होणार.
नाही, तसं पाहिलं तर वळसे पाटील साहेबांनी आपण जसं पाहिलं तर आपण एक रोपटं लावल्याप्रमाणे त्याला पाणी घालून जे मोठं ब मोठं रोपटं होण्यापर्यंत आपण जपत असतो, तसंच वळसे पाटील साहेबांनी जसं आंबेगाव तालुक्यातील जनतेला अ, एखाद्या आपल्या वृक्षाच्या प्रमाणे पाणी घालून अगदी उंच भरारी घे घेतलेली आहे साहेबांनी, तशा पद्धतीने वळसे पाटलांचा कोणी नाद करणार नाही आणि केलं तरी वळसे पाटीलच साहेब निवडून येतील हे शंभर टक्के जनतेच्या मनात आहे आणि जनतेतील मनात जनतेच्या मनातील राजा आहे दिलीपराव वळसे पाटील साहेब.